shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाची नागरिक क्षेत्र अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीत समाविष्ट करण्यास महानगरपालिका प्रशासनाने असमर्थता दर्शविली आहे. भिंगार परिसर भौगोलिकदृष्ट्या नागर देवळीशी संलग्न आहे व अहिल्यानगर शहराशी भिंगारची भौगोलिक संलग्नता नाही, त्यामुळे भिंगार महानगरपालिका हद्दीत समाविष्ट करणे योग्य नाही असा निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे. कोण बनेगा करोडपतीमधून बोलतोय, तुम्हाला पंचवीस लाखांची लॉटरी लागली आहे असे सांगून फसविणाऱ्या संशयित आरोपीला सायबर पोलिसांनी कल्याण इथून ताब्यात घेत अटक केली आहे. फैजल इक्बाल मेमन असे त्याचे नाव आहे व त्याला न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत नारायण अरुणे यांनी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. व्हॉट्सअपवरून कॉल करून फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्यांची फसवणूक करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने सदुसष्टाव्या वरिष्ठ माजी व गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान वाडिया पार्क मैदान अहिल्यानगर येथे होणार असल्याची माहिती ahmednagar जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप व कुस्तीगीर संघाचे सचिव डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. गोविंदपुरा गुरुद्वारा भाई दया सिंगजी येथे शीख, पंजाबी, सिंधी समाजाने एकत्र येऊन विविध धार्मिक कार्यक्रमांनी दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यानिमित्त जगाच्या शांततेसाठी प्रार्थना देखील करण्यात आली व धार्मिक गीत गायन, अखंड पाठ, भजन कीर्तन, कथा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी गुरु गोविंद सिंग यांच्या जीवन संदर्भात माहिती देखील देण्यात आली. आरोग्य सेवा सुविधा व जनजागृती कार्यक्रमांबाबत राज्य शासनाच्या आरोग्य विभागाकडून दरमहा रँकिंग दिले जाते. त्यात अहिल्यानगर महानगरपालिकेच्या शेवटच्या पाच महानगरपालिकांमध्ये समावेश झाला. यापूर्वीही रँकिंग घसरल्यामुळे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना नोटीस बजावली होती. त्यानंतर ही सुधारणा न झाल्यामुळे आयुक्त यशवंत डांगे यांनी डॉक्टर बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.